नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे विश्वासार्हतेत भाजप इतरांना भारी आहे. मित्र हो, निवडणुकांचे दिनांक घोषित झालेले आहेत. 7 टप्प्यामध्ये सबंध भारतात निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये होणार आहे. 4 जूनला निर्णय, निवडणुकीचं पर्यवसान घोषित होणार आहे आणि मग आपल्यावर कोण राज्य करेल ते आपल्याला कळणार आहे. प्रत्येक पक्षाचं बलाबल म्हणजे प्रत्येक पक्षाची बलस्थानं, प्रत्येक पक्षाचा कमकुवतपणा, प्रत्येक पक्षाचा पुढे जाण्यासाठी मिळणाऱ्या संधी आणि धोके याविषयी आता वर्तमानपत्रातून, वृत्तसंस्थातून वार्तापत्र प्रसिद्ध होणार आहेत. ती आपल्या वाचनात येतीलच. मुख्य प्रश्न विश्वासार्हतेचा आहे. लोकांना कोणत्या संघटनेविषयी निश्चिती वाटते, हमी वाटते, या पक्षाला मत दिलं तर ते फुकट जाणार नाही, त्याचा उपयोग आपलं भवितव्य चांगलं होण्यासाठी होईल, याला म्हणतात विश्वासार्हता. आणि ती विश्वासार्हता जी आहे ती तुलनेनं आत्ता भाजपची इतर सर्व पक्षांपेक्षा अधिक आहे. तर ही विश्वासार्हता त्यांनी कशी कमावली याचा सर्वसामान्य मतदारानं विचार करायला पाहिजे. काँग्रेस संघटनेची विश्वासार्हता ही पुष्कळच खाली गेलेली आहे आणि भाजपची विश्वासार्हता ही त्या मानानं पुष्कळच वरती आहे. मी नेहमी असं म्हणत आलेलो आहे की भारताचं गेल्या 100 वर्षातलं राजकारण हे सावरकर विचारसंकुल आणि गांधी विचारसंकुल यामध्ये विभागलं गेलेलं आहे. आता संस्कृतीचा जर आपण विचार केला तर काँग्रेस संस्कृती आणि संघ संस्कृती अशा दोन प्रमुख संस्कृती भारतामध्ये विद्यमान आहेत, अस्तित्वात आहेत. भाजप हा संघ संस्कृतीतून वर आलेला आहे. त्यामुळे भाजपच्या विश्वासार्हतेविषयी विचार करताना संघाची संस्कृती काय आहे? तर संघाची संस्कृती ही एकमेव भारतातली गोष्ट अशी आहे की जिची विश्वासार्हता कधीही कमी झालेली नाही. संघाला आता पुढच्या वर्षी 100 वर्ष पूर्ण होतील. असं आपल्याकडे म्हटलं जातं की या देशाचा आशावाद जो जिवंत राहिला आहे तो भारताची सेना दलं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या दोन संघटनांमुळे आशावाद जिवंत आहे की कोणतंही संकट देशावर चालून येवो, नैसर्गिक असो, प्राकृतिक असो किंवा शत्रू राष्ट्राकडून निर्माण झालेलं असो, या दोन संघटना जोपर्यंत मैदानात पाय रोवून उभ्या आहेत तोपर्यंत त्या संकटातून आपण बाहेर पडू शकतो. संघानं गेल्या 100 वर्षामध्ये असे असंख्य लाखो तरुण प्रचारक म्हणून बाहेर काढले. ते ज्या प्रांतात पाठवले जातील तिथे गेले, त्यांनी आपल्या सुखी जीवनाकडे पाठ फिरवून समाजाची सेवा करणं, समाजाला संघटित करणं, समाजाला मूलभूत समस्यांचं ज्ञान देणं, समाजाला राष्ट्रवाद म्हणजे काय ते समजावून सांगणं आणि आपण सगळे एकमेकाला धरून राहण्यामध्ये आपला आणि राष्ट्राचा स्वार्थ कसा साधला जाणार आहे, आपल्या आणि राष्ट्राचं भवितव्य कसं साधलं जाणार आहे हे सांगण्यासाठी संघाच्या असंख्य तरुणांनी आपलं जीवन खर्च केलेलं आहे. काँग्रेस संस्कृतीकडे आपण जर बघितलं तर, म्हणजे संघाच्या संस्कृतीकडे बघितल्यानंतर एकही संघाचा प्रचारक, त्याचं उदाहरण तुम्हाला असं दाखवता येणार नाही की त्यांनी सेवा करताना स्वतःसाठी काही माया जमवली, स्वतःची इस्टेट उभी केली, असं एकही उदाहरण गेल्या 100 वर्षात आपल्याला दिसत नाही. काँग्रेस संस्कृतीमध्ये मात्र सेवानंतर आधी जेवा, नंतर आपल्यासाठी काहीतरी काढून ठेवा आणि तो जो मेवा आहे सेवा करून मिळतो तो पहिल्यांदा आपल्याला, त्याच्यावर आधी आपलं जेवण झालं पाहिजे. आपण थोडासा आपल्या नातेवाईकांसाठी, पुढच्या काही पिढ्यांसाठी काहीतरी बाजूला काढून ठेवलं पाहिजे आणि मग उरलेल्या काळात आपण सेवा केली पाहिजे. असा या दोन संघ संस्कृती आणि काँग्रेस संस्कृती यामध्ये फरक आहे. संघ संस्कृती नक्की काय आहे हे सर्वसामान्य मतदाराला कळावं म्हणून 3 किस्से सांगण्याचा माझा विचार आहे. संघाचे द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी, श्री गोळवलकर गुरुजी यांचा एक किस्सा आहे की ते मध्य प्रदेशामध्ये दौऱ्यावर होते. एका गावाला त्यांनी भेट दिली होती. त्या गावातून बाहेर पडताना गुरुजींबरोबर आणखीन काही संघाचे पदाधिकारी होते आणि ते चार चाकी वाहनातून प्रवास करत होते. एका गावातून बाहेर पडल्यानंतर गुरुजींच्या असं लक्षात आलं, अरे इथे एक स्वयंसेवक जुना आहे, अगदी गरीब आहे, पण मला त्याला भेटायचं आहे, मी त्याला कित्येक वर्षात भेटलेलो नाही, चला आपण त्याच्या घरी जाऊ. घर म्हणजे काय, गावाच्या बाहेर उभारलेली एक झोपडी होती. त्या झोपडीत गुरुजी जाऊन त्याच्यासमोर दत्त म्हणून उभे राहिले. गुरुजी आपल्या झोपडीत आलेत हे कळल्यानंतर त्याला असं भरून आलं आणि काय करू, आणि बरोबर 5-6 पदाधिकारी आहेत. मग त्यांनी धावपळ करून इकडून आण इकडून काहीतरी उधार उसनवार असं करून त्यांनी गुरुजींसाठी चहा बनवला आणि तो फुटक्या कपातून त्यांना दिला. गुरुजींनी तो अतिशय प्रेमानं चहा प्राशन केला. बाकीच्या पदाधिकाऱ्यांनी प्राशन केला, त्याचं कुशल विचारलं, त्याच्या पाठीवरून हात फिरवला. गुरुजी त्याच्या पायाही पडले आणि निघाले. पुढे गेल्यानंतर बाकीच्या पदाधिकाऱ्यांना अस्वस्थ वाटायला लागलं. एक तर पदाधिकारी गाडी थांबवून खाली उतरला आणि त्याला वमन म्हणजे उलटी झाली, ओकारी झाली. त्यांनी सगळा चहा बाहेर काढला. बाकीच्या पण स्वयंसेवकांना अस्वस्थ वाटायला लागलं. गुरुजी मात्र अत्यंत प्रसन्न होते. तेव्हा इतर पदाधिकाऱ्यांनी गुरुजींना विचारलं की तुम्हाला त्या चहाचा त्रास का झाला नाही? आम्हाला त्या चहाचा त्रास झाला आणि म्हणून आम्हाला उलटी झाली. <coughs> गुरुजी म्हणाले, <coughs> तुम्ही चहा प्यालात, मी त्याचं प्रेम प्यालो, मी त्याची निष्ठा प्यालो. असं प्रेम, अशी निष्ठा मिळत नाही कुठे. आपण सर्वांनी समाजावर केवळ प्रेम केलं पाहिजे. आपल्याला अधिकार नाही काही मागण्याचा. वर्षानुवर्ष आपला समाज असा वंचित राहिलेला आहे, अभावग्रस्त राहिलेला आहे. आपण केवळ त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे आणि आपलं सगळं आयुष्य आपण समर्पित केलं समाजासाठी तरी ते कमी आहे. इतकी आपल्या समाजाची उन्नती होणं आवश्यक आहे. हा संघ संस्कृतीचा पाया आहे की ती समाजातल्या सर्व घटकांवर केवळ प्रेम करते, केवळ माया करते, केवळ त्यांचा आदर करते. त्यांच्याकडून आमच्या सेवेच्या परतफेडीसाठी काही द्या अशी अपेक्षा ते करत नाही.
दुसरा एक किस्सा पहा की संघाचा 3 वर्षाचा अभ्यासक्रम असतो, तृतीय वर्षाचा अभ्यासक्रम नागपूरला होतो. गुरुजी असताना सरसंघचालक घडलेला हा किस्सा आहे. त्या तृतीय वर्षामध्ये पहिल्या दिवशी प्रत्येकाला आपलं नाव सांगावं लागतं, आपण कुठून आलो असं सांगावं लागतं. <coughs> वनवासी क्षेत्रातून जे स्वयंसेवक आले होते ते जेव्हा आपला परिचय करून द्यायला लागले तेव्हा दुसऱ्या काही नागरी वस्तीतून आलेल्या स्वयंसेवकांनी उठून तक्रार केली की हे स्वयंसेवक जे आहेत त्यांना आपण शाखेवर घेता कामा नये, कारण ते गोमांस खातात, अत्यंत निषेधार्ह वर्तन करतात, ज्यांना आपण संघात घेता कामा नये. त्या गुरुजींनी सगळ्यांना शांतपणे बसायला सांगितलं आणि नंतर सगळ्यांची समजूत काढली की ते गोमांस जे खातात ना त्याला कारणीभूत आपण आहोत, कारण त्यांना आपण जे जेवतो ते मिळतच नाही. ते उपाशी राहून मरणार आहेत का? पोट भागवण्यासाठी जे त्यांना मिळतं ते ते खातात. त्यांच्या गरजा आपण पूर्ण केल्या पाहिजे, म्हणजे मग त्यांना गोमांस किंवा असं आपल्याला जे निषिद्ध वाटतं त्याचा स्वीकार ते करणार नाहीत. आपल्याप्रमाणे त्याचाही ते धिक्कार करतील, कारण त्यांच्या मूलभूत गरजा या भागवल्या गेल्या पाहिजेत आणि ते काम करण्यासाठी आपण प्रचारक म्हणून बाहेर पडलेलो आहोत. तेव्हा संघ कुठल्याही गोष्टीचा आंधळेपणानं निषेध करत नाही. संघ त्या समस्यांच्या मुळाशी जातो आणि ती जी अभावग्रस्तता आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करतो. संघ कुणालाही त्याच्या खाण्यापिण्यावरून, त्याच्या वस्त्रावरून, त्याच्या राहणीमानावरून आपला किंवा परका ठरवत नाही. सगळेच आपले आहेत. त्यांच्या ज्या त्रुटी असतील त्या संघटना म्हणून आपल्याकडे जे आहे ते त्यांना देऊन त्यांचा जो कमीपणा आहे त्यांच्या संस्कृतीमध्ये, त्यांच्या राहणीमानामध्ये तो दूर करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, असं संघाने गुरुजींनी सगळ्या स्वयंसेवकांना समजून सांगितलं. आणि संघाच्या उत्सवात तर पूर्णपणे शाकाहारी भोजन असतं, सामिष भोजन पण नसतं, त्याचा पण त्यांच्यावर परिणाम होईल. आणि आपण त्यांच्या नित्य संपर्कात राहून त्यांना रोज 2 वेळचं जेवण व्यवस्थित मिळेल अशी जर साधन सामुग्री आपण त्यांना उदरनिर्वाहासाठी उपलब्ध करून दिली तर ते गोमांसाच्या वाटेला सुद्धा जाणार नाहीत, उलट गाईचं रक्षण करण्यासाठी ते आपल्या जीवाचं सुद्धा बलिदान करतील असा विश्वास गुरुजींनी व्यक्त केला. याच्यातून पुष्कळ शिकण्यासारखं आहे. संघाचा एकंदर समाजाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आम्हाला जे वाटतं तेच खरं आहे, ते श्रेष्ठ आहे, बाकीचे सगळे तुम्ही जगायला किंवा नागरिकत्वाला किंवा एकंदर पात्र नाही आहात असा संघाचा दृष्टिकोन नाही. संघाला सगळ्यांना एका विशिष्ट स्थानापर्यंत वरती खेचून घ्यायचं आहे हा त्यातला दृष्टिकोन आहे. तिसरा जो किस्सा आहे तो डॉक्टर हेडगेवारांच्या वेळचा आहे. मी सुधीर फडक्यांचं तृतीय वर्ष झालेलं आहे. अटल बिहारी वाजपेयी आणि सुधीर फडके एका वर्षात त्यांचं तृतीय वर्ष झालं आहे. मी सुधीर फडक्यांची एकदा मुलाखत घेतली होती, ती विवेक साप्ताहिकात आलेली आहे. त्यावेळेला डॉक्टर हेडगेवार सरसंघचालक होते आणि तृतीय वर्षातले सगळ्या स्वयंसेवक असे त्यांच्याभोवती कडं करून बसले होते. आणि आज अगदी मोकळा वेळ असल्यामुळे प्रत्येकाने आपल्याला काय येतं, गाणं म्हणणं, नकला करणं, भाषणं करणं, ते दाखवा असं हेडगेवार म्हणाले. तेव्हा सुधीर फडके असं म्हणाले की मला ना लावणी म्हणता येते, पण या कशी म्हणणार संघाच्या? गुरुजी म्हणाले लावणी तुला म्हणता येते ना, मग लावणी म्हणणं वाईट नाही आहे, म्हण तू. आणि डॉक्टर हेडगेवारांच्या पहिले सरसंघचालक, संघाचे आद्य, संघाचे संस्थापक यांच्यासमोर सुधीर फडके यांनी लावणी म्हटली आणि हेडगेवारांनी त्याचा रसास्वाद घेतला. तुला माहीत नाही का संघाची संस्कृती कशी आहे, इथे तू लावणी कशी काय म्हणतो, इथे केवळ देशभक्तीपर गाणी म्हटली जातात, असं डॉक्टर हेडगेवार म्हणाले. नाही, तुला जे येतं ते म्हणून दाखव, प्रत्येक गोष्ट चांगलीच असते. तेव्हा संघाला एकमुखी सगळं आणायचं आहे, संघाला घटना बदलायची आहे, संघाला सगळं आपली संस्कृती लोकांवर लादायची आहे, असा जो प्रचार केला जातो त्याला हेडगेवारांनी परस्पर उत्तर दिलेलं आहे की संघ हा सगळ्यांकडे उजळ माथ्यानं स्वागतशील वृत्तीनं सामोरा जातो, संघाला कोणतीही गोष्ट निषिद्ध नाही. अशा या तीन किस्से मी सांगितले ते संघ संस्कृती आणि काँग्रेस संस्कृती याच्यामधला फरक सर्वसामान्य माणसाच्या मनात लक्षात यावा. त्याला मतदान करताना त्यामुळे जे आरोप पुढच्या महिन्यात दीड महिन्यात भाजपवर केले जाणार आहेत की भाजप घटना बदलणार आहे, भाजप केवळ आपली संस्कृती इतरांवर आणि अल्पसंख्याकांना तो संपवणार आहे, एकरूपता आणणार आहे वगैरे वगैरे जे आरोप केले जातील ते आरोप योग्य नाहीत. भाजपची मूळ संस्कृती ही संघ संस्कृती आहे. आता भाजपमध्ये काही दोष आहेत का? दोष आहेत, पण ते कसे आहेत पा. काँग्रेस संस्कृती ही सर्वव्यापी आहे आणि त्या काँग्रेस संस्कृतीच्या परिणामातून एकही संघटना सुटलेली नाही. काही परिणाम भाजपवर झालेला आहे, पण भाजपवर जो काँग्रेस संस्कृतीचा परिणाम आहे तो कमी करण्याचा संघ प्रयत्न करत असतो. त्यामुळे संघ जोपर्यंत आपल्या विचाराशी, आपल्या उद्दिष्टांशी, आपल्या हेतूंशी प्रामाणिक आहे आणि घट्ट चिकटून आहे, तोपर्यंत भाजप हा लक्ष्मणरेषा ओलांडणार नाही याची हमी बाळगायला आपल्याला काही प्रत्यवाय असू नये. तेव्हा विश्वासार्हता ही जी गोष्ट आहे ती लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाची असते. क्रेडिबिलिटी की रिलायबिलिटी की एखाद्याकडे एखादं काम सोपवल्यानंतर तो पूर्ण करणार आहे की नाही. जसं मेट्रोचं श्रीनिवासन यांच्या रिलायबिलिटी, यांच्या क्रेडिबिलिटीवर जसा आपण पूर्ण विश्वास टाकला, तसं या देशात जर एखादं काम सोपवलं तर संघ ते पूर्ण करतो. जसं त्यांनी राम मंदिर बांधलं, जसं त्यांनी 370 अनुच्छेद रद्द केला, त्याप्रमाणे हा समाज एकसंध करणं, संघटित करणं, बलवान करणं आणि देश मोठा करणं, संबंध महासत्ता बनवणं, संघ त्या दृष्टीनं समाज बांधणी करतोय आणि भाजप हा संघ संस्कृतीचा एक भाग आहे. त्यामुळे विश्वासार्हतेच्या विषयात भाजप हा इतर सर्व संघटनांपेक्षा कितीतरी उजवा आहे हे माझ्या लक्षात आणून द्यायचं होतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.